एखादा पदार्थ बनवताना मीठ हा त्यामधला महत्त्वाचा घटक असतो. मिठाशिवाय एखादा पदार्थ अळणी लागतो. दिवसभरात किती मीठ खावं याबाबत प्रमाण सांगण्यात आलंय. या प्रमाणापेक्षा जास्त मीठ खाल्लं तर आरोग्यासाठी अत्यंत घातक ठरू शकतं. आपल्या भारतात मिठाचं अतिसेवन हा एक गंभीर सार्वजनिक आरोग्याचा विषय बनलाय. अति मीठ खाण्याच्या सवयीला silent salt epidemic असं म्हटलं जात आहे. म्हणजेच मिठाच्या जास्त सेवनानं उच्च रक्तदाब आणि हृदयरोगाच्या समस्यांचा धोका वाढणार आहे. I C M R म्हणजेच इंडियन काउन्सिल ऑफ मेडिकल रिसर्चनं याबाबत एक धक्कादायक अहवाल प्रसिद्ध केलाय. या अहवालात असं आढळून आलंय की भारतात गरजेपेक्षा जास्त मिठाचं सेवन केलं जातं. खरं तर जागतिक आरोग्य संघटनेनं खूप आधीच एका व्यक्तीनं दररोज पाच ग्रॅमपेक्षा कमी मिठाचं सेवन करण्याचा सल्ला दिलेला होता. मात्र I C M आरच्या अहवालानुसार भारतात एक व्यक्ती सरासरी नऊ पूर्णांक दोन ग्रॅमपेक्षा जास्त मिठाचा वापर करतेय. त्यामुळे देशासाठी हे अत्यंत मोठं आरोग्य संकट असल्याचं बोललं जात आहे. भारतात गेल्या काही वर्षात आरोग्य समस्यांमध्ये झपाट्यानं वाढ झाली आहे. यात प्रामुख्यानं उच्च रक्तदाब, हृदयरोगाचा धोका हा जास्त वाढलाय. तरुणांमध्येही याचं प्रमाण जास्त आहे. फास्ट फूडच्या माध्यमातून जास्त प्रमाणात मीठ खाल्लं जातं. अतिमिठाच्या वापराबाबत आता शास्त्रज्ञांनी जनजागृतीची मोहीम हाती घेतली आहे. लोकांना सोडियमचं प्रमाण कमी असलेलं मीठ वापरण्याचा सल्ला दिला जातोय. हे मीठ हृदयासाठी निरोगी असल्याचं मानलं जातं. तसंच घरगुती जेवणात देखील मिठाचा वापर मर्यादित ठेवणं, प्रक्रिया केलेलं पदार्थ टाळणं आणि ताजी फळं, भाज्या यांचा समावेश वाढवणं आता गरजेचं आहे.